25 सुटतो या मैदानातला. 26 ते 35 साठी 5 मिनिटाचा वेळ फक्त दिला जाणार आहे. बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का बघा. 26 ते 35 सोडा गाड्या सोडा. सुटला गड क्रमांक या मैदानातला 25 सुटला आणि 25 मध्ये एकूण 6 गाड्या पळतायत. त्यातली एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या. अलीकडे 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशी लढत, सुंदर अशी लढत, लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी बाजी कुणी मारली?
हा उचला त्यांना. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स वाले स्टार्टर मारा.
घ्या निकाल घ्या 24 आणि 25चा. अय उद्या 26 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या चला. 26 ते 35.
ॲम्ब्युलन्स वाले
हा
गट क्रमांक 25चा निकाल. 25 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी काळ भैरवनाथ पैलवान अक्षय बापू काशीद प्रमोद सेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे दारातल्या प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे या गाडी.